गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असा जय जयकार म्हणत मुणवली येथे पाच दिवसीय गणपती गौरीचे विसर्जन. अलिबाग तालुक्यातील मुणवली येथे सात सप्टेंबर रोजी गणपतीचे उत्साहात आगमन झाले होते. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असे म्हणत गुरुवारी दिनांक बारा सप्टेंबर रोजी मुनवली येथे पाच दिवसीय गणपतीला व गौरीला भावपूर्ण वातावरणात निरोप देत मुनवली येथील तळावाजवळ सामूहिक आरतीनंतर गणपती बाप्पांचे तळ्यात विसर्जन करण्यात आले. मुणवली पंचक्रोशीतील मुनवली, सोगाव, चोरोडे, मापगाव, बहिरोले, बेळवली, मुशेत या परिसरात शनिवारी दिनांक सात सप्टेंबर रोजी गणरायाचे मोठ्या उत्साहात आगमन झाले होते. गेल्या पाच दिवसांपासून मुणवली पंचक्रोशीत गणेश चतुर्थी निमित्ताने उत्साहाचे वातावरण पसरले होते. या गणेश उत्सवाच्या पाच दिवसात आरती, पूजा, भजन, नाच आदी पारंपरिक पद्धतीच्या कार्यक्रमाची रेलचेल दिसून आली. विसर्जनाच्या दिवशी संध्याकाळी पाच वाजण्याच्या सुमारास घरातील आरती झाल्यानंतर विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झाली. यावेळी पारंपरिक बेंजो, ढोलताशांच्या वाद्यांसह ध्वनिक्षेपावरील संगीत, डीजे संगीत तर काही ठिकाणी भजनांच्या ताळावर लहानांपासून ते सर्व गटातील महिला व पुरुष ग्रामस्थ रममाण होऊन विसर्जन मिरवणुकीत सहभागी झाले होते. गणपतीच्या विसर्जन मिरवणुकीत गणपती बाप्पाला काहींनी डोक्यावर घेतले तर काहींनी आपल्या वाहनातून शेवटचा प्रवास घडवला. विसर्जन स्थळी शेवटची आरती झाल्यानंतर भावूक वातावरणात गणरायाचे व गौरीचे विसर्जन करण्यात आले. सर्व उपस्थित गणेश भक्तांना यावेळी प्रसादाचे वाटप करण्यात आले. सर्वात महत्त्वाचे आणि कौतुकास्पद म्हणजे मुणवली ग्रामस्थांनी निर्माल्य पाण्यात विसर्जन न करता पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी तिथे असलेले निर्माल्य एका टाकीत जमवून ते कंपोस्ट खतासाठी म्हणून उपयोग करण्यात आला. पाच दिवसांच्या विसर्जन मिरवणुकीत सहभागी झालेल्या मुणवली गावातील सुमारे चाळीस कुटुंबातील गणपतीचे विसर्जन करण्यात आले तर चार गौरींचे यावेळी विसर्जन करण्यात आले. विसर्जन मिरवणुकीत प्रमुख आकर्षण गोल्डमॅन म्हणून संतोष भगत यांच्याकडे सर्वांच्या नजरा खिळल्या होत्या. विसर्जन मिरवणूक शांततेत व उत्साहात पार पडली. महाराष्ट्र वेदभूमीसाठी अब्दुल सोगावकर, अलिबाग.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.